मोरा.
हा, आले. गाईच्या दुधाचे पैसे आले का?
बस. येतील की आता, आज होईल. पाऊसच चालू आहे की बाहेर.
ते शौचालयाचं काय झालं?
आणायचं की आज, आज आणायचं होतं.
हम्म.
जायचं आता ते गावात पण काय तरी मिटिंग काय वाटतं कशाची तरी, त्यांनी ये म्हणून सांगितलं होतं.
हम्म.
गावात पण जायचं आहे, गावात पण जायचं आहे आणि ती शौचालयाचं आणू की, कारण दुसऱ्यांना तर सांगायचं म्हटलं तर अगोदर आपल्याला करावं लागेल ना.
पहिला आपण केलं तर दुसरे करणार आपलं बघून.
हां, मग काय, नाही नाही, आणतो आज आणतो, पण बघ की पाऊसच चालू आहे बाहेर ना, त्याच्यामुळं असं झाले.
हम्म. हम्म.
जरा आणतो जाऊन तरी पण बघतोय मी जाऊ.
हम्म. आपली
हां, जातो आणि बघतो त्याला फोन लावून.
आपली पोरगी पण येणार आहे की आता.
कधी येते? आलता का कॉल?
कॉल आता येणार आहे म्हणजे आता कधी येते काय माहिती.
होय, बरं बरं, पोराला पाठवतो आणायला.
हम्म. हम्म.
मग काय चालेल, मी जाऊन येऊ का मग, काय करू?
जाऊन ये की.
पाऊस पण आहे ना. बरं ठीक आहे, जातो. पेमेंट दिलं तर तसंच घेऊन येतो साहित्य मग. हं.
हम्म, हम्म. शौचालयाचं काम कधी करते काय माहिती. माझी मुलगी येणार आहे, कधी येते काय माहिती. अरे, फोन आला वाटतं कोणाचा तरी. नाही, मनूचा फोन आहे की. हॅलो.
हॅलो.
हा मनू, बोल ना.
आई, मी आले स्टेशनवर. समर्थ येणार आहेत का बाबा येणार आहेत?
हा, बाबा बाहेर गेलेत ग, ते काम आहे म्हणून शौचालयाचं. आला तर दादा येईल बघ, मी दादाला पाठवते मध्ये. हा.
बर बर, पाठवा.
हा, ये सांभाळून. हा.
हा, चालतंय.
बाई, माझी पोरगी यायली किती दिवसांनी आली. हॅलो.
हॅलो.
हा समर्थ, कुठे रे बाळा तू?
हाय, बाहेर आहे.
अरे, आपली मनू यायली रे, मनूला घ्यायला जा की स्टँडला.
बरं बरं, आलो घर.
हा, घेऊन ये, पाऊस यायला बघ, लवकर घेऊन ये.
हम्म. आई,
अरे म्हणून आली बघ, स्टँडला जा, घेऊन ये तिला.
गाडीची चावी दे.
हा, कुठे ठेवलं तू?
असेल टीव्ही पशी आहे का नाही?
अरे माकडा, मला काय माहिती कुठे ठेवलास तू. तुझ्या तुझ्या गाडीच्या चावीचं तुला काळजी नाही का रे?
मी टीव्ही पशीच ठेवली होती की.
थांब बघते. हा, हे धर, स्वतः स्वतःच्या वस्तूची काळजी घेत जा. जा लवकर घेऊन ये मनूला.
बर बर. दीदी चालत का आलीस ग तू? मी आलो होतो की, कशाला याच चालत?
काय करू, कधी येते बाई माझी पोरगी.
मम्मा.
अयो मनू, ये ये बाळा, कधी आलीस?
आता आली. कशी आहे?
मस्त आहे बाळा, तू कशी आहेस?
बरी आहे.
हा ये बस ये. दादा आलता ना घ्यायला?
हो.
बाळा तुझा प्रवास कसा झाला?
बरा झाला.
हा बस बाळा, पाणी आणू का तुला?
मम्मा, बाबा कुठे गेले का?
अगं बाबा आहेत ना, ते शौचालय, आपल्या शौचालय बांधायचे ना आपल्या गावात शौचालय.
हम्म. ही माझी टेडी आहे ना?
हो ग, तुझी टेडी आहे बघ, मी जपून ठेवले.
हम्म.
आणि माझी टेडी बघ किती खराब झाली बाई, माझं बाळ. काय जेवत नव्हती का तू? हे धर पाणी पी. जेवत नव्हती तू?
जेवत.
बस बसून पी, पाय दुखते तसं उभारून पिल्यावर. पप्पा आहेत ना, ते बाबा तुझे शौचालयाचं काम करायला गेले. आपल्या गावात शौचालय आणायचं, आपल्या एकतर आपल्या गावात शौचालय नाही आहे, प्रॉब्लेम व्हायला, त्याच्याने रोगराई पसरायला.
हम्म.
मग तेच आता मनावर घेतले तर मग आपल्या घरात आता होईल असं आहे.
हम्म.
दिवस बदलले, काळानुसार पण आपण बदललं पाहिजे. त्यामुळे काय म्हणते मग अजून?
काय नाही. निवांत.
कामात आहेस का? पण कसं बोलतो?
मोरताई, हाय, काय करायला?
हा ये ना प्रिया. अगं माझी मुलगी आली म्हणू. हा हो, हे काय मगाशी आली.
हा, कधी आली? होय, किती मोठी झाली गो. ओळखली का नाही?
नाही ओळखलं.
नाही ओळखली म्हण बघा.
अगं ती प्रिया ताई आहे, तिकडे राहते नाही का तिने.
काय करते आता?
आता बघ 10वीची परीक्षा आहे ना, आता 2 महिने सुट्टी आहेत तिला, आली इथं.
हा हा. होय, कधी आली?
मग नंतर ना पेपर आहेत तिचे, पेपरवर मगाशी आली तिने.
हो. कोण सदाभाऊजी कुठे गेलेत?
नाही नाही, ते शौचालयाचं काम करायला गेलेत ग. आपल्या शौचालय बांधायचं की, एक तर प्रॉब्लेम आहे शौचालयाचं.
हो. हा. हो. कधी गेलेत?
आता लय वेळ झालं जाऊन, आता हिने यायच्या आधीच गेले.
हो, ही कधी आली? किती वाजता?
आता येऊन अर्धा तास झाले की.
हो, अशीच का गप्प असती?
नाही नाही, बोलते की ती मोबाईलमध्ये बघायला.
हा. हो,
अगं म्हणून बोल ना, काय मोबाईल बघत बसली का? जरा माणसं आले ना चार, जरा बोलायचं, बोलायला शिकायचं.
जाऊ द्या, नवीन आहे म्हणून बोलत नसेल ते.
काय म्हणते अजून, जेवण वगैरे झालं?
काय नाही बघा बाई, काय नाही, तुमची आठवण आली म्हणून मी आले. हम्म. काय मग अजून हिज जेवण वगैरे?
नाही आता जेवेल की, ते जेवण त्यांना द्यायचं आहे. तेच बोलत बसलो तेव्हा मायले की आम्ही दोघी जण, तेवढ्यात तू आली.
हम्म. हम्म.
तेच म्हणलं.
शिक्षण आता 10वी झाली का? कधी येते?
येतील की आता, तुला मगाशी तर सांगितलं, दोनदा तीनदा झालं विचारायला, सदा भाऊजी कुठे गेले, सदा भाऊजी कुठे गेले. का माझ्या नवऱ्याशिवाय करमत नाही का तुला?
सदाभाऊजींची आठवण आली म्हणून आले.
काय म्हणलीस?
अहो, तुमची आठवण आली म्हणून आले.
तुला बरं माझी आठवण येते.
काय काम बिम नसतात का ग तुला? अशीच फिरत असतेस?
नाही, काम नसते म्हणून तर आले.
घरात तुझी आई तुला काय काम लावत नाही?
नाही, पाटलाची पोरगी आहे.
पाटलाची पोरगी असली म्हणून काय असंच फिरतीस का? आणि परवा दिवशी मला ते झाडाखाली दिसली त्या पोराबरोबर, ते घेईना का कोण आहे की त्याच्याबरोबर दिसलीस मला.
गे ना, तो मित्र आहे.
हा म्हणून काय मित्राबरोबर पण फिरतीस का शेतामध्ये? झोका खेळायतीस की पळताना बिळताना आम्ही धुणं धुवायला चालला तर मी आणि माया तेव्हा बघितले मी तुला.
हा.
हा आणि बघून आलं लपली पण तू.
नाही, आम्ही नाही बघितलं.
हा हुशार आहेस, हुशार आहेस, राहू दे.
नाही बघितलं आम्ही. मित्र आहे तो, असं सहज चालता शेताकडे. ही काय गप्पच बसली की अजून?
नाही बोलील, हळूहळू बोलील. आता आज तर आले ना नवीन आहे तू, बघ तिने लय बोलकी अशी बोलेल ना तूच चक्रावून जाशील.
हा. <laughs> आताच बोलली नाही तर नंतर काय बोलणार आहे.
हा मग काय तर बोलतेत ग, बोलील. काय
बर, कधी येते
मोहरा
ग म्हणू
तर?
मोहरा मोहरा आहे घरी.
म्हणू किती मोबाईल बघतीस, डोळे खराब होतील, ठेव ते मोबाईल.
सदाभाऊजी आले?
हा तुला तर आता या की भाऊजी, या बसा.
हा, अरे वा वा वा, छकुली कवा आली?
हे काय आत्ताच आले.
ओळखला छकुली मला?
हो.
हा, ओळखलं?
अगं काका
हो, ओळखले ना अंकल.
अरे राज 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 बाळा, शहरात गेले, संस्कार विसरले नाही पण माझं नाव विसरले बघ. मी अंकल नाही आगा आबाय बाळा. हा, ध्यानात ठेवा. का मोहरा कुठे गेला साधा?
अहो तरी शौचालयाचं बघायला गेलेत, ते भांड बसवायचं नाही.
अरे रे रे, हा हा, बरं बरं, ना ना ना.
बसा तुम्ही, पाणी आणते मी तुम्हाला.
हा.
हे धरा पाणी. आबा बरे आहेत का? लय दिवसांनी आला.
होय होय होय, बरं आहे. लगेच आलो जरा चक्कर मध्ये जावं म्हणलं, जरा साधाची गाडी बी घ्यावं.
हा त्यांना काय आता टाइमच नसते, बाहेरच असते त्यांनी पहिल्यापासूनच.
हा, कोण
आता शौचालयाच्या कामाला लागले.
लागलेत काय?
आपल्या गावात एक पण शौचालय नाही की हो.
हा हा हा, ही मात्र खरं आहे.
काय रोग राईस पसराला, आम्ही बाई माणसाने कुठं जायचं? ते ज्ञानू नाही आपल्या गावातला, त्याला कसलं साप चावलं बघितलं ना, फुकटचं मेलं ते पोरग.
हा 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 हा
हा लग्न झालं नाही काय नाही, तरणाताट पोरग मेलं, साप चावलं संडासाला गेल्यावर माहितीये का?
हा, ही मात्र खरं आहे. हा, त्यासाठी शौचालय बांधायचा विषय आहे होय.
हा मग आणि तरणाताटे पोरी संडासाला जाते, उघड्यावर बसते, तर बलात्काराचं प्रमाण वाढलंय.
हा, नाही नाही
त्या पोरीचं बलात्कार झाला नाही का मधी?
नाही नाही, मग मात्र शौचालय असायला पाहिजे बाबा.
मग सांगा बरं. हा आता मग आपली मनू मोठी झाली आहे, आता मनू तेव्हा लहान होती, आता मोठी झाली आहे, ती पोरगी कुठं जाणार सांगा बरं?
हा, थोर झाली पोरगी, आता मोठी झाली. नाही नाही नाही, मग शौचालय करावं लागतंय.
सिटीतून आली शिकून पोरगी. मग त्याच्यामुळे त्यांच्या मागं लागले हात धुवून मी, म्हणून म्हटलं पहिला शौचालय बांधा म्हटलं, त्यांच्या मागं तेच लागले.
हा, ही ही पटला पाहिजे निर्णय, योग्य वाटला मला निर्णय. हा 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 हा, चांगल्या. कुठं पुण्याला असते का मुंबईला मुलगी?
पुण्याला असते की आपली मनू, तिला लहानपणापासून तिकडेच घातले बघा.
ए बस बस, म्हणून मस्त.
आपल्या गावात शिक्षणाची सोय नाही, आता ते पण शिक्षणाचं पण बघावं लागेल की.
हा हा, ही बात करावं लागतंय शिक्षण.
आता शौचालय, शिक्षण, पाणी सगळं बघायचं आहे बघा.
चकोले, आई बापाने लय तुला लहानातनं मोठी वाढवले, अहो लोकांच्या चाकऱ्या नोकऱ्या करून तुझं शिक्षण केलंय, शिक्षण व्यवस्थित कर आणि नोकरीच लावून घे.
तिला आता नोकरीलाच लावायचे, शिकून मोठं करून तिला चांगला ऑफिसर बनवणार आहे मी.
हा, आई वडिलांचं नाव मिळव.
पोरीनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभारायला पाहिजे.
हा
पुढची परिस्थिती कशी येईल सांगता येत नाही बघा आबा.
हा, नाही संस्कार मात्र चांगला आहे बघा. मला वाटलं विसरले असं लहानपणाचा संसार.
हा नाही नाही नाही, बोलायला त्यांनी छान आहे पोर.
नाही नाही, मोहरा कोण आहे मुलगी?
मग पुढं काय करेल? अहो ती पाटलाची प्रिया नाही का, तिने सारखं येते पोरगी घरी.
हा, तरी तरी म्हणलं हिला कुठं तर बघितलंय, कुठं तर बघितलंय, बघितल्यासारखी मला दिसत होती, म्हणून म्हणलं आज विचारावं तर मोहराला म्हणलं
पोरगी
कशासाठी येते पोरगी?
काय सारखं सदाभाऊची कुठे आहे, सदाभाऊची कुठे आहे म्हणून सारखं यायले, गणपतीपासून यायले पोरगी सारखं यायले.
हा नाही, काय कामानिमित्त येत अशी तर थांबवली नाही घरी तिला कधी.
नाही पोरगी चांगली आहे, मला पण हे करते, मदत पण करते, कामाला बोलायला पण चांगली आहे. पण माझी मैत्रीण म्हणाली ती माझ्या पोरीचं कॅरेक्टर चांगलं नाही, पण काय माहिती
काय असेल बी तसं.
पोरगी चांगली, पोरगी हाय बोलायला करायला चांगली.
हा
अजून मी काय डोळ्याने काय बघितलं नाही बघा, डोळ्याने बघितलेलं कानाने ऐकलेलं ते खरं ठरते मी तर.
हाय, पण सारखंच जरा दिसते मला सारखी तिकडं. नाही, मी काय वाईट आहे संस्कार असं तिथे म्हणत नाही, पण कवा तर बघितलं इथे सारखीच येते म्हणून म्हणलं काय भानगड आहे, कोण आहे पोरगी? मला काय वाटलं तुझीच कोणतं नातेवाईक कोणतर असेल जवळची, ती येत असेल.
हा नाही येते, मी आवडत असेल तिला म्हणून येते माझ्या मोराताई मोराताई करते येते.
येते काय बघा ना, तर काय तर वेगळंच वातावरण होऊन बसायचं.
मला पण तेच टेन्शन येते हो, काय करता
नाही, आपला आपला सदा नाही तसा.
तसं नाही येतं, पण मला पण कधी कधी संशय येते त्याच्यामुळे नाही का मध्ये किती भांडणं झालं, मी घरावर सगळं घर डोक्यावर घेतले नव्हते का, तुमचं बाहेर आहे तुमचं बाहेर आहे.
हा, सदा नाही आपला तसा, टेन्शन घेऊ नका. हा हा हा, बरोबर आहे. पण नाही, आपला सदा नाही, सांप्रदायिक माणूस आहे सदा आपला.
माझा नवरा चांगला आहे, नवऱ्यावर विश्वास आहे माझं. बघू आता काय होतंय.
हा
आता काय डोळ्यांनी बघितले नाही मी अजून, कानाने ऐकले नाही. जेव्हा मी बघितली हो ती पोरगी,
मग काय इथून पुढं काय करणार जॉब?
काय माहिती ती पोरगी कुठं काय मला पण माहित नाही.
हाय, पण तरी पण लक्ष राहू दे.
माझं माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे.
हा, नाही सदा बी हाय चांगला, तसं काय वाईट नाही, पण तरी पण लक्ष ठेव.
नाही मी ठेवते की लक्ष.
दिसतंय तसं नसतंय, म्हणून तर जग फसतंय.
हो हो
हा,
इथे आपलं मोराताई मोराताई करत करत येते काय
येऊ दे, पण लय बी लाळा ठेवू नको तिचा, कामापुरतीच.
नाही नाही आता ते आता आपली मनू आले ना, मनूला भेटायला आले.
हा, आज आली होय, म्हणून येऊ दे भेटायला, पण हिथनं नंतर म्हणून गेल्यानंतर पण झालं तर.
नाही नाही मी लक्ष देते मी लक्ष, माझं लक्ष.
सुखी संसार चाललाय, करा आपला व्यवस्थित. उगा भांडण तंटा करू नका, विष काढू नका परपंचात.
नाही नाही.
हा.
नमस्कार. आज आमचे 100 भाग पूर्ण झाले आणि हे सगळं तुमच्या सहकार्यामुळं झालं. जे आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते समाजात असं कुठंतरी घडू नये, स्वच्छता पाळण्यासाठी आम्ही शौचालय बांधण्यासाठी आणि घरगुती तंटे होऊ नयेत ह्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करत आहोत. आणि सर्वांनी तुम्ही जेव्हा सपोर्ट केल्यामुळं आम्हाला 100वा भाग आम्ही कसे कंप्लीट केले आम्हाला अजिबात समजलं नाही. आणि तुमच्याच सपोर्टमुळं आम्हाला एवढे एक प्रोत्साहन भेटतं. तर मंडळी, आमचा चॅनल जर तुम्हाला आवडला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समाज प्रबोधनासाठी सहकार्य करा. मनापासून आम्ही सर्व टीम तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.